राहुल गांधींनी पुन्हा एकदा आपलं बालिश पीपीटी दाखवून व्होट चोरीचं पुरावाहीन रडगाणं मांडलं. वास्तविक त्यांचे दावे स्वतःतच इतके पोकळ आहेत की त्यांना उत्तर द्यायची सुद्धा गरज नाही. पण देशाच्या लोकतांत्रिक संस्थांवर आघात करून देशातील जेनझी युवकांची माथी भडकावणं आणि देशात अराजकता माजवून सत्तांतर घडवून आणणं हे काँग्रेसचं षडयंत्र समोर आणलं पाहिजे. म्हणून राहुल गांधींच्या प्रत्येक खोट्या आरोपांची सत्यता जाणून घेऊया. खोटा आरोप, पूर्ण इलेक्शन चोरी केलं गेलं. एकाच महिलेचं नाव दोनशे वीस वेळा मतदार यादीत होतं. तथ्य, राहुल गांधी ज्या मतदार यादीचा दाखला देतायत ती मुलाना मतदारसंघाची आहे, जिथे काँग्रेसच निवडून आली आहे. मग राहुल गांधींच्या लॉजिकप्रमाणे व्होट चोरी कोणी केली? खोटा आरोप, एक्झिट पोल्सनुसार निकाल लागला नाही. तथ्य, एक्झिट पोल्सशी निकाल जुळत नाही म्हणून व्होट चोरी झाली. याहून हास्यास्पद आरोप काय असू शकतो? आणि याच लॉजिकनं जायचं झालं तर बिहारमध्ये दोन हजार पंधरा मध्ये, हिमाचल प्रदेशात दोन हजार बावीस मध्ये आणि झारखंडमध्ये दोन हजार चोवीस मध्ये ओपिनियन पोल्स भाजपच्या बाजूने होते. पण निवडणुकीत काँग्रेस आणि सहकारी पक्ष विजयी झाले. मग या इंडी शासित राज्यात व्होट चोरी झाली असं म्हणायचं का? राहुल गांधी ओपिनियन आणि एक्झिट पोल्सवर फक्त तेव्हाच विश्वास ठेवतात जेव्हा निकाल त्यांच्या पक्षाच्या बाजूने येतात. इतर वेळेला व्होट चोरीची बोंबाबोंब करतात. खोटा आरोप, पोस्टल बॅलेटमध्ये आम्ही पुढे होतो. तथ्य, पोस्टल बॅलेटचा वापर एक्स्ट्रा ऑर्डिनरी व्होटसाठी केला जातो. या निवडणुकीत पोस्टल बॅलेटच्या माध्यमातून फक्त शून्य पूर्णांक सत्तावन्न टक्के मतं घेतली गेली. बाकीचा निकाल नव्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्के नागरिकांनी दिला. तेव्हा बोटावर मोजण्या इतक्या मतांची तुलना मोठ्या जनादेशाशी कशी केली जाऊ शकते?
हमारे पास सारी व्यवस्थाएं हैं, आप चिंता मत करिए.
Now, please notice the smile on his face. And please notice the word Vyavastha. What exactly is the Vyavastha that the Chief Minister of Haryana is talking about? This is two days after the election, when everybody is saying that the Congress party is sweeping the election.
देखिए, ये आठ तारीख के बाद बताएंगे आपको. आठ तारीख के बाद बिल्कुल आप सबको बुलाएंगे, चाय भी पिएंगे, खाना भी खाएंगे, बिल्कुल. मैंने कहा है कि अभी भारतीय जनता पार्टी एक तरफा सरकार, हम, क्योंकि मेरा विश्वास है पूरा, जब जरूरत पड़ेगी तो फिर विचार करेंगे ना. व्यवस्थाएं सारी हैं हमारे पास, व्यवस्थाएं सारी हैं.
बनावट क्लिप दाखवून आरोप, व्यवस्था म्हणजे व्होट सेटिंग झाली. तथ्य, राहुल गांधींनी दाखवलेली ही क्लिप मुद्दाम कापून एडिट करून दाखवली आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यास स्पष्ट दिसतं, संदर्भ निवडणुकीचा नव्हता तर ती पोस्ट पोल आघाड्यांवर चर्चा होती. व्यवस्था हा शब्द संख्याबळ, साथ देणारे पक्ष आणि सरकार रचनेच्या संदर्भात वापरला गेला होता, मतं सेट करण्याच्या नाही. राहुल गांधींना सत्य माहीत होतं तरी सुद्धा त्यांनी काटछाट करून जाणीवपूर्वक एडिटेड क्लिप दाखवून भ्रम पसरवले.
वास्तविक फेक न्यूज पसरवून जनतेत असंतोष निर्माण करणं हा राहुल गांधींचा जुनाच पॅटर्न आहे. पण यावेळेस काँग्रेसची संपूर्ण इकोसिस्टीम कोट्यवधी रुपये खर्चून झेन झी युथला टार्गेट करतीये, जेणेकरून त्यांना नेपाळ सदृश परिस्थिती भारतात निर्माण करता येईल आणि सत्तांतर करता येईल. कारण लोकशाही निवडणुकांच्या माध्यमातून तर जनतेने त्यांना सपशेल नाकारलंय. पण राहुल गांधी, एक गोष्ट लक्षात ठेवा, भारतीय युवा सुजाण आहेत, ते तुमच्या बालिश भूलथापांना बळी पडणार नाहीत.